अकोल्यात आधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज आय आरोग्य सुपर स्पेशालिटी आय हॉस्पिटलचे उद्घाटन डॉक्टर सुरजमल बोरा यांच्या हस्ते झाले. या सोहळ्याला आमदार, माजी मंत्री आणि वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. आता अकोल्याला नेत्र उपचारासाठी नवे व्यासपीठ उपलब्ध झाले आहे. अकोल्याच्या आरोग्यसेवेत एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. शहरातील डॉक्टर सौरभ सुभाष गादिया आणि डॉक्टर कल्याणी मडसने गादिया या दाम्पत्याने आरोग्य सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची स्थापना करून नागरिकांना नेत्ररोग उपचारांची नवी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. जवाहरनगर रोडवरील ॲक्सिस बँकसमोर हे अत्याधुनिक रुग्णालय उभारण्यात आले असून उद्घाटनाचा मान डॉक्टर सौरभ गादिया यांचे आजोबा डॉक्टर सुरजमल बोरा यांच्या हस्ते झाले. या सोहळ्यास Akola पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण, विधान परिषद सदस्य वसंत खंडेलवाल, माजी मंत्री अझहर हुसेन तसेच महाराष्ट्र ऑप्थॅल्मिक सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर शिरीष थोरात यांची प्रमुख उपस्थिती लाभली. हॉस्पिटलमध्ये नेत्ररोगांवरील सर्व उपचार, रेटिना व फेको सर्जरी, पिडियाट्रिक नेत्रविज्ञान आणि तिरळेपणा उपचार या सर्व सुविधा अत्याधुनिक तंत्रज्ञानासह उपलब्ध आहेत. डॉक्टर सौरभ गादिया यांनी मुंबईच्या नायर रुग्णालयातून वैद्यकीय शिक्षण घेतल्यानंतर ख्यातनाम शंकरा EyeHospital व एम एम जोशी I इन्स्टिट्यूटमधून उच्च पदव्या मिळवल्या. तर डॉक्टर कल्याणी मडसने गादिया यांनी मुंबईच्या सायन रुग्णालयातून एम बी बी एस पूर्ण करून पुण्यातील H V Desai eye institute आणि हुबळीतील एम एम जोशी I इन्स्टिट्यूटमधून विशेष शिक्षण व फेलोशिप संपादन केली आहे.
हमारे अस्पताल का नाम है डॉक्टर गादियास आई आरोग्य SuperSpecialityHospital. यहाँ पे हमारा प्रैक्टिस शुरू करने का उद्देश्य है कि हमें मॉडर्न टेक्नोलॉजी, इंटरनेशनल लेवल के जो मशीनरीज है, उनकी जो टेक्नोलॉजीज है, जो ऑप्थेल्मोलॉजी के जितने भी मॉडर्न टेक्नोलॉजीज है, वो वाली सर्विस हमें हमारे Akola शहर में एक अफोर्डेबल रेट में देना है, ताकि बड़े शहर में किसी को जाने की ज़रूरत ना पड़े। यहाँ पे हमारे पास में सभी सुविधाएं हैं, जैसे कि मोतियाबिंदु का बिना टाके का मोतियाबिंदु का ऑपरेशन, चश्मा चश्मे की सेवाएं, उसके अलावा रेटिना के लेजर्स, रेटिना के इंजेक्शंस, रेटिना की सर्जरीज, पीडियाट्रिक छोटे बच्चे जो है उनके अंदर भी जो मोतियाबिंदु होता है उनके जो समस्या है, उसके अलावा जो नवजात शिशु होते हैं उनके अंदर जो रेटिना में प्रॉब्लम होते हैं वो, और सभी जनरल जो आंखों की सेवाएं है वो हम यहाँ पे देना चाहते हैं। तो हमें आपसे यही नम्र विनती है कि आप इस सुविधा का भरपूर लाभ उठाएं और हमें आशीष दीजिए।
या भव्य उद्घाटन सोहळ्याला वैद्यकीय व्यावसायिक, व्यापारी, उद्योजक, राजकीय नेते, पत्रकार आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साहात सहभाग नोंदवला. या हॉस्पिटलच्या स्थापनेमुळे Akola जिल्ह्यातील रुग्णांना आता दर्जेदार आणि सर्वसमावेशक नेत्र उपचार शहरातच सहज उपलब्ध होणार आहेत.